काय काय सांगू व कमाई दे काले काय काय सांगू लोकाले व कमाई देलीले काले कमाई देलीले काले बाई कमाई देली काले कमाई देली काले बाई कमाई देली काले काय काय सांगू कमाई कामाई देले काय काय सांगू लोकाले व कमाई देली लेकाले हो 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 काम करून बांधलं घर आणि मी गेली सुन नाही उघड दार काम करून बांधलं घर मी गेली हरिपाटाला सुन उघडत नाही दार काय काय सांगू व कमाई कमई लेकाले काय काय सांगू लोका लेव कमई दे का हो हो लेकासाठी घेतलं बाई शेत लेकासाठी घेतलं बाई शेत लेकानं दिलं म्हातारपणात मला झोपाला पोतं आणि काय काय सांगू लोकाले व कमाई देली लेकाले काय काय सांगू लोकाले व कमाई देली लेकाले हो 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 साठी बांधली मावध लेका साठी बांधली मावत लेका आधार नाही दिला म्हातारपणा दिली माझ्या हातात काडी आणि काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले हो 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 लेखासाठी घेतल्या म्हसी लेकाथी घेतल्या म्हशी सुनेनं ठेवलं बाई मला उपासी सुने ठेवलं बाई मला उपासी काय काय सांगू लोकाले व कमई देली लेकाले काय काय सांगू लोकाले व कमई देली लेकाले हो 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 लेकासाठी घेतल्या गाई लेकासाठी घेतल्या गाई सुन म्हणते चहाला दूधच नाही सुन म्हणते चहाला दूधच नाही आणि काय काय सांगू लोकाले व कमाई देली लेकाले काय काय सांगू लोकाले व कमाई देली लेकाले काय काय सांगू लोकाले व कमाई देली लेकाले हो हो होणारी बाई पंढरीला गेले एका जनार्दनी पंढरीला गेले देवा विठ्ठलाला शरण आले पंढरीनाथ भगवान की जे काय काय सांगू लोकाले व कमई काले काय काय सांगू लोकाले व कमई देिले काले काई काई